Hi guys, welcome back to my channel. तर आज आम्ही सगळे म्हणजे फ्रेंड्स, माझे क्लासमेट्स
एका स्पेशल मुलीच्या बर्थडे.
एका स्पेशल मुलीच्या बर्थडेला आलो होतो आम्ही.
साक्षी आहे.
साक्षी
Double shy girl.
#rollnumber1. तर आम्ही सगळे आहे तिकडे. हाय करा रे.
Hi guys. यार, मला दिसत नाही.
सलोनी. तर
महासलोनी.
गंधर्व मध्ये आलो होतो आम्ही आणि याच्याकडून पार्टी आहे आम्हाला आज. तर काय घे.
आम्ही फक्त पार्टीसाठी आलेलो आहोत.
हा.
तिला पण.
आम्ही पण खायला. बोल साक्षी, कसं वाटते बर्थडे बद्दल तुला?
साक्षी, हाय करायला किती?
Hi guys,
Welcome back to her channel. This is Srushti Jadhav.
Comment मध्ये सगळ्यांनी हिला विश करा.
Yes.
Happy birthday.
Thank you so much.
अरे, कोणी म्हणलं नाही.
अरे, ऑर्डर द्या काहीतरी.
नंबर हिचा तू नको.
आणि मी कशी दिसते सांगा.
मी हे ओपन करणार आहे, पण तिकडे म्हणणं.
मी हेअर वॉश केली नाही तर, नाहीतर केली असते हेअर वॉश. अरे, अनामिकाला का आणलं नाही तुम्ही? चिटिंग केला.
चिटिंग करते. तिची सृष्टीची बेस्ट फ्रेंड आलेली नाहीये, तिला खूप बोर होत आहे, त्यामुळे सॉरी सृष्टी त्यासाठी.
तर गाईज, आमचा डिनर आलेला आहे.
आम्ही एक तर नाही आलं नाही का?
आ? हा, हे काय तुम्हाला घेते की मी. आणि वेदांतीला एवढी भूक लागली की आता ती तुटून पडली आहे त्याच्यावर. चला, आम्ही आता जेवण करून घेतो आधी, नंतर मग नंतर केक कट करू.
नंतर भेटूया थोडा वेळ. Cake cutting.
Cake cutting. आणि हे बघा, हे हॉस्टेलवाल्या काकूला भेटल्या जातं की त्यांना एंट्री देणार नाही, कारण 9 वाजताचं हॉस्टेल बंद होतं आणि इथंच वाजले 8:45.
आता काकू सोबत विनाकारण भांडण.
आता भांडण होणार काकू सोबत तुमच्या.
आज राडा होने वाला है, राडा.
और राडा करने वाली है ये.
नहीं, इसका बर्थडे.
सल्लू डॉन फ्रॉम परभणी.
हटो यार, पनीर पे कॉन्सन्ट्रेट करते हैं. आता राईस, जिरा राईस मागवलाय. अरे, तिला भूक लागली आहे वाटायला. हा. गाईज, आम्हाला हाताने खायची सवय बिलकुल नाहीये, so we need spoon. हॉस्टेलवाल्या काकू तुम्हाला चांगलंच गिफ्ट देणार.
सृष्टीला घेऊन आहे.
काय नाही दिसत आहे. अँगल सेट करता पण यायला पाहिजे.
बोला. अरे साक्षी, स्पून देशील का?
असं करायची गरज नाही.
ए साक्षी, स्पून दे. एक साक्षी, स्पून दे असं.
टिश्यू दे ग.
हे टिश्यू घ्यायचेत मला चोरून आज, मला लागणार आहेत आज. मिक्स कराय मिक्स.
हा, स्किन केअर साठी ना.
अरे, आज गर्लफ्रेंड डे पण आहे.
हो, ते कालच कळालं आम्हाला.
हा.
चल, हॅपी बर्थडे विश कर.
हा साक्षी, काय म्हण का माझा पण बर्थडे आहे आणि तुमचा पण बर्थडे आहे, हॅपी बर्थडे असं काहीतरी म्हणून दे जा.
हा साक्षी, प्लीज.
डेअर साक्षीला.
डेअर साक्षी.
डेअर.
गाईज,
खरकट हात घेऊन जाऊ का?
एस ए.
थांब ना, दाखव ना.
इकडे ये ना तू.
गाईज, साक्षीला डेअर दिले आम्ही
जेवण झाल्यावर
साक्षीला डेअर दिलेले आहे. आता बघू कंप्लीट करते का नाही.
की एका इथं काकांचा पण बर्थडे आहे, त्यांना जाऊन विश करायचे. हॅपी बर्थडे काका, माझा पण आज बर्थडे आहे.
आणि केक पण माग, केक केक पण मागायचा.
घास मुंह मुंह में निकाल, मुंह में निकाल.
केक केक.
किती तिला बोलूच देत नाही.
आता असं स्पीड.
साक्षी एवढी इंट्रोवर्ट आहे की असं बोलू शकत नाही.
ए, इकडे इकडे बघू, साक्षी तिथं डेअर कम्प्लीट करते का?
हो.
ह्या दोघी इंट्रोवर्ट आहेत म्हणजे बोलतच नाही.
गाईज,
ऐक ऐका, जर डेअर कम्प्लीट नाही करत तर काय करशील? खाल्लाच नाही सगळं.
ए, असं
असं असते, असं असते.
मुंह पे बेइज्जती कर रही बाई.
नाही, टिश्यू पेपर खाऊ दे गं तिला, खाऊ दे.
टिश्यू पेपर
नाही नाही, आधी जा.
खाणं झालंय माझं.
हे घाला बॅग मध्ये.
Where is tissue?
जा, हे थांब ना.
खाऊ दे गं तिला.
खरंच साक्षी करणार आहेस?
करते, मला काय.
डेअर डेअर जाऊ.
थांबा, भाई, तिनं खरंच.
साक्षी चालू केले.
मी तर बघणारच नाही.
Come on, Sakshi.
Sakshi.
Sakshi, Sakshi.
ए, मागून तिकडे.
Sakshi, hi here.
अबे, कॉन्फिडन्स आला की.
कसला भारी.
साक्षी इंट्रोवर्ट बनत आहे सध्या, सॉरी, एक्स्ट्रोवर्ट.
साक्षी, काय कुठला आज दिवस बर्थडे बर्थडे आहे म्हणून काही करायला
भारी वाटलं ना? भारी वाटलं.
आता अजून काय कळेल.
काय म्हणले त्यांनी? त्यांनी काय म्हणले?
मी म्हणलं माझं पण आहे, नंतर म्हणते हा तुला पण हॅपी बर्थडे.
Dare completed.
जेवण झालंय, निघणार आहेत आता 15.
जुलै ऑगस्ट.
साक्षी म्हाताऱ्यांना बोलते ग, पोराला बोलायला.
क्लास मधल्याला तर बोलतच नाही.
काकू ओळखीचेच आहेत.
कट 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 करावं लागेल बाई माझी.
लायकीचं नाही. नाही.
आणि काही साक्षी आहे ना, ती आमच्यापेक्षा छोटी आहे एक वर्षाने.
आणि आमच्या तिघीच्या पाय पडल्यात, दाखव.
हा, पाय पडली.
आणि हा, आशीर्वाद दिलेला आहे तिला आम्ही सगळ्यांनी.
आशीर्वाद दिलेला आहे.
ती हॉस्टेलवर लय मजा करतात, पण त्यांना हा, खायला भेटत नाही, एवढंच त्यांचं हे आहे.
खायलाच भेटत प्रॉब्लेम आहे.
काय काय ए किती हसले हो मी.
हे बघ ना, मिशन काय आहे? ए, ऐक ना, हे बघ ना, चालू असते सकाळी वॉकी टॉकी.
वेदांती, काय किती बसले का बिल? बापरे.
स्वस्त झालं ना?
इकडे बघ, हे बघ, हात लाव.
ए, मला पण देत ना थोडं.
अगं पण हे गाईज,
ऑनलाईन करायचं ना, खाली करावं लागलं.
हे आता घेऊन जातात बरं का हॉस्टेलवर. आणि आठवडाभर हेच खात बसतात.
गाईज,
3 दिवस, 3 दिवस.
साक्षी दे ग मला.
ए, पाणी कुठून सांडलं?
बस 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 बस. हिनं सांगायला तसलं करायचं नाही तर.
गाईज,
<laughs> वेदांती म्हणते ती बाई बघायली मामा. घे वेदांती, काय नाही.
हा घे ना बाई पटकन तिला. गाईज,
ए येडे, घाला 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 बॅग मध्ये घाला.
गाईज, इकडे बघ ना.
चला केक कट करूया पटकन. गाईज गाईज तर
खरा खाईल व्लॉग मध्ये टाकणार.
इथं प्रतीक्षाचं फोटोशूट चालू आहे. Wow model. <laughs>
झालं का?
कसं वाटायला आता जेवण वगैरे चालू?
खूप खूप छान जेवण होतं.
चालू झाले.
चालू झालं. आणि thank you साक्षी जेवण दिल्याबद्दल.
Thank you for party, thank you for inviting us.
झालं एवढंच.
बोल आता, मी हातात धरलं आता.
आता चल तिकडे काढू. ओ गॉड,
बिल ऑनलाईन आहे का? बिल ऑनलाईन आहे का?
विसरला.
ऑनलाईन. ठीक आहे, इथं करा.
इथं ऑलरेडी गर्दी झाली आहे. आता कुठं बनवायचंय? नाही, आपण आतच मध्ये करायला लागेल.
यार, आम्हाला इथंच करायचं.
खूप वेळ
अरे खूप वेळ दिसते.
तू असा कॅमेरा धरलास, मी जर बारकी आले असले तर बघत.
आम्हाला हायटेड होते.
हायटेड कसं ए बाई, छोटा छोटा आहे ते.
आम्ही आणि 5 फूट किती
आमच्या कॉलेजमध्ये सगळ्यात छोट्या दोन आहे.
आणि 20 आहेत आम्ही. हे बघा, फोन
बालवीर मध्ये ती दोन.
गाईज, हिच्याकडे लक्ष देऊ नका.
एवढ्या जवळ नको येऊ, जवळ नाही माझा.
डुबा डुबा नंबर 1.
नंबर 2.
ती भयंकर परी.
नाही काही वाटतंय का तुम्हाला भयंकर? अच्छी परी.
सुंदर परी.
राणी परी नाही, राणी परी नाही, ड्रामा क्वीन म्हणजे नटखट परी झाली.
चला, तिथं वेळ आहे शाळेत.
थोडा वेळ
किती
इथं, थोडा वेळ
आम्हाला थोडं जाऊ, लवकर जायचंय.
वेळ आम्हाला वेळ नाही. ओ मॅडम,
चला, इथेच करू टेबलला.
करा ना, त्यांना इच्छा आहे तिथं करायची.
त्यांनी पण इथंच केला ना.
नाही ग, तिथं लाईट वगैरे छान आहे, इथं लाईट नाही.
जाऊ 10 वाजवतील किती.
हा, मी येताना केक आणलेला आहे. सलोनी जा तिथलं ताटातली काडीपेटी घे पटकन. बाबा बाबा, एक केक दे ना. केक साठी हॅपी बर्थडे म्हणायला. हे पकड, हे पकड. नालायक.
खाली कांड झालेला आहे गाईज.
बापरे, कुठलं
पाय हा मोडता मोडता वाचलाय गाईज.
ऐक ना सृष्टी, मी तिला सांगितलं तिचा पण बर्थडे, ती म्हणणं झाली बर्थडे.
सृष्टीचा ग. अगे पडतंयच की हे.
साठी करायला लागतं हे.
काका चांगले दिसायले. घेतली का? बस साक्षी, चल. Show me the cake.
Guys, here is the cake.
नाव बघ काय टाकले मी.
The Bali.
हा, रोल नंबर 1.
वा, झूम कर.
Roll number 1 Sakshi. साक्षी स्थानापन्न होणार आहे आता.
किती वेळ. साक्षीची लई इच्छा होती इथं बर्थडे करायचा साक्षीचे.
साक्षीची 20 पूर्ण होत आहे आता.
चल साक्षी, 19 बर्थडे आहे ना तुझा?
हा, ठीक आहे. लागला.
ओ भाई साहब.
Roll number 1. Roll number 1.
Here is the cake, guys.
अरे, Most काय असते एकदम काय मोस्ट एव्हर युनिक.
सगळ्यांना माहिती आहे रोल नंबर 1. हिच्या साक्षी नावच माहित नाही कोणाला. तिथं नको लावू रे, ते मध्ये पडते. कडाला लाव.
आपलं कॅरी बॅग नेलं सोडून.
जाऊ दे, काय करायचं कॅरी बॅगला.
वापस नाही तर आला तर उरला तर.
हा, त्या काकून नेला बघ त्याच्यात गिफ्ट टाकून.
आमचं कॅरी बॅग चोरले गाईज.
खरंच खरंच.
लगेच
जाऊ द्या.
व्हिडिओ कर, व्हिडिओ.
स्वतःच काढायली.
तू साईडला हो. Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Sakshi, happy birthday to you.
Happy birthday.
नको नको बेटा, नको नको नको, नको.
Guys, so we inviting the most respectful
पडाले बाई. लातूरचा famous blogger.
the vlogger. प्रमुख पाहुणे, प्रमुख उपस्थिती आहे Srushti Jadhav. या केक खाऊ घालत आहेत साक्षी बचाटे यांना. चला बस.
Bye guys.
Hi guys, celebration is done here. Okay, bye, good.
Done here.
शुभरात्री.
पार्टी संपलेली आहे. पार्टी संपलेली आहे आणि आता स्टोरी ऐका रे, चांगली स्टोरी लाव आणि मेन्शन कर.
मी नाही स्टोरी, साक्षी साक्षीच करते माझ्या फोन.
कोण लावणार आहे? हा, thank you म्हणून टाक साक्षी सेलिब्रेशन.
ग्रुप फोटो कसा आला बघू दे. आता हा
कसं घेतलाय बापरे हातामध्ये. बघू बघू, इकडे बघू. आहा.
तिथे फोटो काढायला का?
येता येता ना एवढी
हा, बघ की काय.
there is a very good dessert taste, but
हा, बस मराठीत बोल, मराठीत बोल.
मी ना भाजलेली सब खाल्ली, इतकं काळं लागतंय तोंडात आता.
आणि सावकाश जावा बरं का. तुमचे ऑटोवाले हे आहेत का भैया?
चला एकदा हे सृष्टी फिरव मला.
हे तुम्ही डुबा डुबा वन इकडे.
म्हणायचं नाही का?
भयंकर परी.
वन बी वन एकदा वन हिला वन टू बी.
नाही नाही, तिलाच म्हणलेली वन टू. ए, तसलं काढू नका ग तिथं. बापरे, किती येडे आहेत. 10 रुपये पर पर्सन, 10 रुपये पर पर्सन. ए प्रतीक्षा, तिकडून काढ. वा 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 वा, बस बस बस. ए थांब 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 छोटू, अरे थांब की बाबा, बसू दे मला. हा, चल फिरो.
ए, थांब रे, थांब रे, मला. मी कुठं पकडू?
दादा, गर गर फिरव ना.
ए थांब, सृष्टीला घ्यायला होती, हिला घेऊ. कुठतरी ठेवा. ए, साक्षी, आमचा व्हिडिओ घे.
वेदांतीच दुसरं चाल.
साक्षी, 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 आमचा व्हिडिओ कोण फिरवायला?
मम्मी मम्मी, पडते पडते. त्यांचा ॲटो आलेला आहे. बाय गाईज, सावकाश जावा. हो जाईल. Bye bye.
Bye bye.